आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
परभणी जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी आपण कटिबद्ध आहोत. कृषी, आरोग्य, शिक्षण, उद्योग, ऊर्जा, महिलांचे आर्थिक सक्षमीकरण, युवकांना रोजगार या सर्व बाबींवर प्राधान्यानं लक्ष देऊन जिल्ह्याचा विकास केला जाईल, अशी ग्वाही जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांनी दिली आहे. महाराष्ट्र राज्याच्या सहासष्टाव्या स्थापना दिनानिमित्त परभणीतल्या प्रियदर्शिनी इंदिरा गांधी स्टेडियमवर आयोजित मुख्य शासकीय ध्वजारोहण प्रसंगी पालकमंत्री बोर्डीकर बोलत होत्या. हे ध्वजारोहण पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांच्या हस्ते पार पडलं. शुभेच्छा संदेश देत असताना त्यांनी वरील उद्गार काढले. याप्रसंगी जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर, महापालिका आयुक्त धैर्यशील जाधव, अपर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे, निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी आदींसह स्वातंत्र्य सैनिक, पदाधिकारी, पत्रकार, नागरिक, अधिकारी व कर्मचारी यावेळी उपस्थित होते. सर्व उपस्थितांना पालकमंत्री यांनी महाराष्ट्र दिन व कामगार दिनाच्या शुभेच्छा दिल्या. आपल्या भाषणात प्रारंभी पालकमंत्री यांनी पहलगाम येथील निष्पाप पर्यटकांच्या भ्याड हल्ल्याचा जाहीर निषेध केला. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी निष्पाप लोकांचा बळी घेणाऱ्या आतंकवाद्यांना धडा शिकवण्याचा विडा उचलला आहे. यामध्ये संपूर्ण देश त्यांच्या पाठीमागे उभा राहिला असल्याचं पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांनी यावेळी सांगितलं. तर विविध खात्याच्या मानवंदना देखील पालकमंत्री यांनी यावेळी स्वीकारल्या. महाराष्ट्र राज्याच्या सहासष्टाव्या स्थापना दिनानिमित्त परभणीच्या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रांगणामध्ये जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी अप्पर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे, निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी, उपविभागीय अधिकारी दत्तू शेवाळे, उपजिल्हाधिकारी संतोषी देवकुळे, तहसीलदार संदीप राजापुरे, नायब तहसीलदार आणि महसूल प्रशासनातील अधिकारी व कर्मचाऱ्यांची यावेळी उपस्थिती होती. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसच्या अनुसूचित जाती विभागाचे अध्यक्ष डॉक्टर सिद्धार्थ हत्तीअंबिरे यांच्या वतीने आयोजित युगप्रवर्तक अभिवादन सोहळा आणि भीमगीत संगीत रजनी कार्यक्रमाला हजारो बांधवांनी उपस्थिती दर्शवत आजपर्यंतच्या गर्दीचं रेकॉर्ड मोडले. या सोहळ्यासाठी विशेष अतिथी म्हणून नांदेड परिक्षेत्राचे पोलीस उपमहानिरीक्षक शहाजी उमाप यांच्यासह परभणीचे आमदार डॉक्टर राहुल पाटील, जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, महापालिका आयुक्त धैर्यशील जाधव, युवा नेते रविराज देशमुख, गौतम मुंडे, विशाल बुधवंत आदी मान्यवरांची उपस्थिती होती. या अभिवादन सोहळ्याप्रसंगी आदरणीय भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो यांची प्रेरणादायी उपस्थिती होती.
या महोत्सवाचं विशेष आकर्षण म्हणजे महाराष्ट्राचे महागायक आनंद शिंदे आणि मिलिंद शिंदे यांनी आपल्या सुश्राव्य व सुमधुर आवाजात बहारदार प्रबोधनपर भीमगीतं सादर करून श्रोत्यांना मंत्रमुग्ध केलं. तर याच कार्यक्रमात मान्यवरांच्या हस्ते चौदा एप्रिल रोजीच्या मिरवणुकीतील उत्कृष्ट देखाव्यांना पारितोषिकांचं वितरण देखील करण्यात आलं.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय, डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क double nine two one six nine one zero zero eight.
परभणीतल्या देवगिरी सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल इथं आपत्कालीन अपघात विभागाची सुरुवात काल महाराष्ट्र दिनाच्या मुहूर्तावर करण्यात आली आहे. परभणीचे खासदार संजय जाधव यांच्या हस्ते या विभागाचं उद्घाटन करण्यात आले. यावेळी गणेश घाडगे यांच्यासह रुग्णालयातील सर्व डॉक्टरांची उपस्थिती होती. याबाबत डॉक्टर एकनाथ गबाळे यांनी सविस्तर माहिती दिली आहे.
आज परभणी शहराच्या मध्य मध्यवर्ती ठिकाणी एका चांगल्या अपघात विभागाची फार कमतरता होती. आपण बऱ्याच वेळेस वर्तमानपत्रात ऐकतो, बस पलटी झाली, ट्रॅक्टर पलटी झाला आणि दहा जण जखमी झाले, आगीत दहा जण जखमी झाले. वाढत्या काळानुसार अपघाताचे आणि अपघाताचे स्वरूप दोन्हीही दिवसेंदिवस गंभीर होत चाललं आहे. परंतु या गंभीर स्वरूपांसोबत ह्या सगळ्या रुग्णांवर एकाच ठिकाणी ताबडतोब तात्काळ उपचार करण्यासाठी अपघात विभाग हे अत्यंत आवश्यक असतात. देवगिरी सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलने या बाबतीत पुढाकार घेऊन परभणी शहरातील मध्यवर्ती भागातील प्रथम पूर्ण स सुसज्ज अद्ययावत असा दहा बेडचा अपघात विभाग आज दिनांक एक मे दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र दिनाच्या निमित्ताने सुरुवात केला आहे, ज्यामुळे विविध अपघातातील किंवा जळालेल्या रुग्णांच्या किंवा जे मास कॅज्युअलिटी ज्याला म्हणतो की ज्यात पाचपेक्षा जास्ती रुग्ण आजारी होतात, गंभीर पडतात, गंभीर होतात, तर त्या रुग्णांच्या उपचारासाठी त्या रुग्णांना ताबडतोब शून्य मिनिटाची जी उपचार सुविधा असते ती उपचार सुविधा येथे उपलब्ध करून दिली आहे. अपघात विभागाला संलग्न सिटी स्कॅन विभाग आहे, एक्सरे विभाग आहे, सोनोग्राफी विभाग आहे. अपघात विभागामध्ये व्हेंटिलेटर, डिफिब्रिलेटर म्हणजे हृदय बंद पडले तर ताबडतोब ते हृदय बंद सुरुवात केले जाऊ जाता येऊ शकते. त्याचबरोबर व्हेंटिलेटर आणि आयसोलेशन I C U अशा विविध प्रकारच्या सुविधा याशी संलग्न आहेत.
मुख्यमंत्र्यांसह अनेक मंत्र्यांनी कर्जमाफीची खोटी आश्वासनं दिल्यानं दररोज राज्यातील सात शेतकरी आत्महत्या करत आहेत. त्यामुळे राज्याचे मुख्यमंत्री पहलगाम हल्ल्यातील अतिरेक्यांपेक्षाही क्रूर झाले असल्याची टीका स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक राजू शेट्टी यांनी माळसोन्ना ते परभणी जिल्हाधिकारी कार्यालयावर काढण्यात आलेल्या शेतकरी आत्महत्या आक्रोश पदयात्रेतून केली आहे. माळसोन्ना येथील सचिन जाधव व त्याच्या सात महिन्याच्या गरोदर पत्नीनं आत्महत्या केल्याच्या पार्श्वभूमीवर स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं आक्रोश पदयात्रा काढण्यात आली. काल माळसोन्ना येथून सुरुवात झालेली ही पदयात्रा आज परभणीच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर आत्महत्याग्रस्त शेतकरी सचिन जाधव यांच्या दोन्ही मुलींच्या हस्ते निवेदन देऊन या पदयात्रेची सांगता करण्यात आली. परभणीतील प्रशासकीय इमारतीच्या प्रांगणामध्ये अपर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. महाराष्ट्र राज्याच्या सहासष्टाव्या स्थापना दिनानिमित्त येथील प्रशासकीय इमारतीच्या प्रांगणामध्ये अपर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे यांनी ध्वजारोहण केलं. यावेळी सहा दुय्यम निबंधक बी एस घुगे, जिल्हा माहिती अधिकारी प्रमोद धोंगडे यांच्यासह विविध विभागांची उपस्थिती होती. परभणीतील नागरिक वैशाली पोटेकर यांच्या संकल्पनेतून साकार झालेल्या जीवनमूल्य जपणाऱ्या जागृत मातांचा समूह अक्षया या समूहाचा शुभारंभ तीस एप्रिल रोजी अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी यांच्या हस्ते रामकृष्ण नगर इथं संपन्न झाला. सशक्त आणि जागृत नारी ही प्रत्येक राष्ट्राच्या उन्नतीसाठी महत्त्वाची भूमिका बजावत असते. समाज सुधारणेसाठी आधी कुटुंब सुधारलं पाहिजे आणि कुटुंब सुधारणेसाठी प्रथम त्या कुटुंबातील माता जागृत झाली पाहिजे या तत्वाला अनुसरून सर्वांसाठी हे एक स्वतंत्र व्यासपीठ आहे. या उद्घाटन सोहळ्याप्रसंगी झाशीची राणी लक्ष्मीबाई यांच्या कार्याचं स्मरण व्हावं यासाठी नव्या पद्धतीनं एक प्रशिक्षण घेण्यात आलंय. यावेळी वैशाली पोटेकर, रोहिणी मेथेकर, राधिका महाजनी, नंदा कवठेकर, अलका वाघमारे, संपदा दीक्षित, प्रीती देशमुख, संगीता भारस्वाडकर, वैशाली डोईफोडे, अर्चना शिरडकर, मीना शांडिल्य, संध्या मंडलिक, सुरेखा देवडे, प्रतिमा कुलकर्णी, मंदा फुटाणे आदींची उपस्थिती होती. मुख्यमंत्री सहायता निधी व धर्मदाय रुग्णालयांमार्फत नागरिकांना द्यावयाच्या मदतीसाठी कार्य करणाऱ्या जिल्हास्तरीय मदत कक्षाचं आज पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांच्या हस्ते उद्घाटन संपन्न झालं. जिल्हाधिकारी कार्यालयात हा कार्यक्रम पार पडला. जिल्हाधिकारी कार्यालयातल्या तळमजल्यावर हा कक्ष कार्यान्वित करण्यात आलेला आहे. यावेळी जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर, महापालिका आयुक्त धैर्यशील जाधव, अपर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे, निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी, उपविभागीय अधिकारी दत्तू शेवाळे आदींसह पदाधिकारी व अधिकारी उपस्थित होते. प्राध्यापिका स्वाती देशमुख चौधरी यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ छत्रपती संभाजीनगरची इंद्रजित भालेराव यांच्या कवितेचा लोकसाहित्याशी अनुबंध एक अभ्यास या विषयावर विद्यावाचस्पती म्हणजेच पीएचडी पदवी प्राध्यापक डॉक्टर अशोक पाठक यांच्या मार्गदर्शनाखाली प्राप्त झाली आहे. त्यांनी प्राप्त केलेल्या विद्यावाचस्पती या पदवीबद्दल मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष आमदार प्रकाश सोळंके, सरचिटणीस आमदार सतीश चव्हाण, स्थानिक नियामक मंडळाचे अध्यक्ष हेमंत जामकर, सहचिटणीस अनिल लखाते, स्थानिक नियामक मंडळाचे नियंत्रित सदस्य निमंत्रित सदस्य केशव दुधाटे, डॉक्टर अनिल कांबळे, इंजिनियर नारायण चौधरी, प्राचार्य बी यू जाधव, उपप्राचार्य श्रीनिवास केशेट्टी, प्राध्यापक रोहिदास नितोंडे, प्राध्यापक टी आर फिसफिसे, प्राध्यापक प्रल्हाद भोपे आदींनी अभिनंदन केले. जिंतूर तालुक्यातल्या पिंपळगाव तांडा इथं एक मे रोजी सकाळी दहाच्या सुमाराला अचानक भीषण आग लागून एका कुटुंबाचं सुमारे दीड लाख रुपयासह घरातील संसारोपयोगी साहित्यासह लेकीच्या लग्नासाठी साठवून ठेवलेली रोकड जळून खाक झाली आहे. जिंतूर तालुक्यातील बहुतांश वाडी तांड्यामधील नागरिकांना हाताला काम नसल्यानं ते कामासाठी मुंबई, पुणे यासह अन्य ठिकाणी गेलेले आहेत. अशाच एका कुटुंबातील ज्ञानेश्वर राठोड हे घरमालक सध्या पुण्यात रोजंदारीवर असून घटनेच्या वेळी संपूर्ण कुटुंब गावात नव्हतं. त्यामुळे घरात कोणीच नसल्यानं घराला कुलूप लावून दार बंद होतं. सकाळी दहाच्या सुमारालाही अचानक आग लागली. शॉर्ट सर्किट झाल्यानंतर घरातून धुराचे लोट निघू लागले. गावकऱ्यांनी धाव घेतली व अथक प्रयत्न करत आग आटोक्यात आणली. मात्र तोपर्यंत घरातील सगळं संसारोपयोगी साहित्य जळून खाक झालं होतं.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग,
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, M I D C परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
ग्रामविकास व जलसंधारण विभागाच्या आर आर आबा पाटील सुंदर ग्राम पुरस्कार योजनेअंतर्गत दोन हजार बावीस तेवीस साठी पाथरी तालुक्यातल्या हदगाव बुद्रुक ची उत्कृष्ट ग्रामपंचायतीची जिल्हा परिषदेनं निवड केली आहे. महाराष्ट्र दिनाच्या औचित्यानं एक मे रोजी पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांच्या हस्ते या ग्रामपंचायतीचा सत्कार करण्यात आला. पूर्वीची स्मार्ट ग्राम योजना यापुढे आता आर आर आबा पाटील सुंदर ग्राम पुरस्कार योजना म्हणून रूपांतरित झाली आहे. सन दोन हजार बावीस तेवीस मध्ये पाथरी तालुक्यातल्या हदगाव बुद्रुक ग्रामपंचायतीची तालुका सुंदर ग्राम म्हणून प्रथम क्रमांक मिळवला आहे. वीरशैव लिंगायत प्रतिष्ठान शाखा परभणी व राष्ट्रजन फाउंडेशन परभणीच्या वतीनं जगज्योती महात्मा बसवेश्वराच्या जयंतीनिमित्त अभिवादन व पूजन सोहळा तीस एप्रिल रोजी बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्रात संपन्न झाला. यावेळी बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राचे डॉक्टर गोविंद कामटे, श्रीकृष्ण खरवडे, रुद्राक्ष आवटे, रितेश पाटील, नितीन गोगलगावकर आदींची उपस्थिती होती.
इंडिया आघाडीचे घटक भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या अखिल भारतीय किसान सभेच्या राष्ट्रीय अध्यक्षपदी कॉम्रेड राजन क्षीरसागर यांची निवड झाल्याबद्दल जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष सुरेश वरपुडकर यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष अमोल जाधव, काँग्रेसचे प्रवक्ते सुहास पंडित आदींची उपस्थिती होती. त्याचबरोबर comrade Madhuri Kshirsagar, comrade Shivaji Kadam, comrade Usmanbhai, Saberbhai आदींची उपस्थिती होती. परभणी शहरात सुरू असलेल्या अवैध, अनधिकृत व गैरकायदेशीर शाळांवर कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी शिक्षण हक्क संरक्षण समितीचे अध्यक्ष जाफर खान मुसा खान यांनी उपोषण सुरू केलंय. दरम्यान शिक्षणाधिकारी प्राथमिक संजय ससाने यांनी याबाबतची चौकशी करून अनधिकृत शाळांवर एकतीस जुलैपर्यंत कारवाई करण्याचे आश्वासन दिले आहे. त्याचबरोबर जाफर खान यांना उपोषण मागे घेण्याची विनंती केली. त्यावरून जाफर खान यांनी आपलं उपोषण मागे घेतलंय. परभणीच्या आरपी हॉस्पिटलमध्ये लहान बालकं तसंच नुकत्याच जन्माला आलेल्या नवजात बालकांसाठी सर्व प्रकारच्या मोफत लसीकरण सुविधेसाठी अत्याधुनिक लसीकरण केंद्राचं उद्घाटन तीस एप्रिल रोजी करण्यात आलं. या केंद्रामुळे परभणी आणि परिसरातील बालकांना वेळेवर, दर्जेदार आणि पूर्णपणे मोफत लसीकरणाचा लाभ मिळणार आहे. यावेळी परभणी मेडिकल कॉलेज आणि आरपी हॉस्पिटलचे प्रमुख आमदार डॉक्टर राहुल पाटील, अधिष्ठाता डॉक्टर प्रमोद शिंदे, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर आमिर तडवी, स्त्रीरोगतज्ञ भीमराव कनकुटे, डॉक्टर भगवान कोरडे, doctor Eknath Gavale, doctor Babasaheb Gaikwad, doctor Daithankar, doctor Priyanka Surodkar, doctor Neeraj Chapdia, doctor Shahaji Bodkhe, doctor Kailas Lipne, doctor Pankaj Gangwal, doctor Shaikh Najan आदींची उपस्थिती होती. टॅक्स प्रॅक्टिशनर्स असोसिएशन परभणी व सीपीई चॅप्टर परभणी यांच्या संयुक्त विद्यमानं घेण्यात आलेल्या बॉक्स क्रिकेट स्पर्धेमध्ये जीएसटी परभणी संघ विजेता ठरलाय, तर परभणी इंडियन्सनं द्वितीय क्रमांक पटकावलाय. शहरातल्या एमआयडीसी भागात असलेल्या सत्यराज टर्फ इटको कंपाऊंड इथं सव्वीस व सत्तावीस एप्रिल रोजी ही स्पर्धा पार पडली. परभणी जिल्ह्यातील कर सल्लागार सीए जीएसटी कार्यालय परभणीच्या स्पर्धकांनी यात सहभाग नोंदवला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या शंभर दिवसाच्या कार्यक्रमांतर्गत शासकीय योजना उत्कृष्टपणे राबवल्याबद्दल परभणी तालुक्यातल्या तलाठी सज्जा वडगावतर्फे भारसवाडाचे तलाठी बालकिशन दत्तराव भोसले यांना यावर्षीचा आदर्श ग्राम महसूल अधिकारी पुरस्कार महाराष्ट्र दिनी जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांच्या हस्ते देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.